नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजची टोमॅटोची परिस्थिती, टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज वार बुधवार, दिनांक 3 सप्टेंबर 2025. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक जेमतेम पाहायला मिळालेली आहे. आज संगमनेर मार्केटमध्ये पारनेर भाग, त्याचबरोबर सिन्नर भागातील बराचसा माल आज संगमनेर मार्केटमध्ये आल्याचा पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर संगमनेर तालुक्यातील आजूबाजूच्या गावातील तसेच अकोले तालुक्यातील माल आज संगमनेर मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर सध्या पावसाचे प्रमाण कमी असल्याने टोमॅटोमध्ये चकाकी निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांच्या मालाचे नुकसान कमी होत आहे. काळे डाग पडणे, लूज पडणे, चट्टे पडणे सध्या हे प्रमाण कमी पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान कमी होऊ राहिलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना होत आहे. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 6242, आर्यमान, साहू, मेघदूत ह्या व्हरायट्या आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेल्या आहेत. आज टोमॅटोमध्ये मोठ्या क्वालिटीचा माल आज पाहायला मिळालेला आहे. गोल्टी माल हा कमी प्रमाणात पाहायला मिळालेला आहे. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक नंबर मालाला चांगला बाजारभाव राहिलेला आहे. आज क्वालिटीनुसार 400 ते 500 हा बाजारभाव एक नंबर मालाला मिळालेला आहे. तर दोन नंबर माल म्हणजेच मीडियम माल क्वालिटीनुसार 300 ते 400 याप्रमाणे विकला गेलेला आहे. त्याचबरोबर तीन नंबर माल म्हणजेच गोल्टी माल हा क्वालिटीनुसार 80 ते 100, 110 या पद्धतीनं विकली गेलेली आहे. तर हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती येथील जाळीचे बाजारभाव होते. सध्या गणपतीचे सीझन असल्याने टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्याचे शेतकरी सांगत आहे. गणपती उठल्यानंतर टोमॅटोला पुन्हा बाजारभाव चांगला येईल, टोमॅटो तेजीत राहतील असे शेतकरी सांगत आहे. तर अशा पद्धतीने हे संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीतील टोमॅटोचे आजचे बाजारभाव, टोमॅटोची आजची परिस्थिती होती. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.